मनसेच्या वतीने आमदार अभिजित पाटील यांचा नागरी सत्कार अभिजित पाटील यांना केलेल्या कामाची पोहोचपावती जनतेने दिली दिलीप धोत्रे भारतनानानंतर जनतेने मला स्वीकारले अभिजित पाटील पंढरपूर प्रतिनिधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या वतीने माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांचा पंढरपूर येथील मनसे कार्यालयात सत्कार करण्यात आला यावेळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आमदार अभिजित पाटील यांना क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार अर्पण करून सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना दिलीप बापू धोत्रे म्हणाले की अभिजित पाटील यांनी केलेल्या कामाची पोचपावती नागरिकांनी त्यांना आमदार करून दिलेली आहे भविष्यकाळात अभिजित पाटील यांच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न कायमचे सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे जनतेच्या मनातील आमदार म्हणून अभिजित पाटील यांना जनतेने निवडून दिले याबद्दल मतदार संघात नागरिकांचे त्यांनी आभार मानले या प्रसंगी अभिजित पाटील आमदार म्हणजे आपण आमदार आहोत असे उद्गार दिलीप धोत्रे यांनी काढले यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की हा सन्मान हा माझ्या घरचा सन्मान आहे मी या परिसरात लहानाचा मोठा झालो या परिसरातील नागरिकांनी माझी जडणघडण केली आहे माझ्या यशामध्ये येथील नागरिकांचा मोठा वाटा असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले ते पुढे बोलताना म्हणाले की माढा मतदारसंघातील नागरिकांनी माझ्यावरून भरभरून प्रेम केले आहे पुढील काळात परिसरातील प्रश्न सोडवण्याचे काम करणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी दिला भारतनानानंतर जनतेने मला स्वीकारले आहे पुढील पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढवून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी आमदार माढ्याचा जरी असलो तरी पंढरपुरातील विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास दिला यावेळी त्यांनी अनेक प्रसंगांना उजाळा दिला आबाने आतापर्यंत केलेलं काम आज आबाने जी काम केलं होत त्याची आबांना दिल्या माढा मतदारसंघातल्या माडा तालुक्यातली लोकं असतील पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावातली लोक असतील माळशिरस तालुक्यातल्या सोळा अठरा गावची लोकं असतील तिन्ही तालुक्याच्या लोकांनी आभाला आशीर्वाद दिला आहे आणि प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आणलेला आहे त्यामुळं एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या टाळ्यापासून त्या लोकांचे तिन्ही तालुक्यातल्या मतदारांचे आपण या ठिकाणी आभार मानतोय आहे मी निवडणूक लढवली निवडणुकीत जय पराजय अपयश आलं निवडणुकीत काय झालं काय नाही अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे पंढरपूरला माहीत आहे पंढरपूरच्या हजारोच्या संख्येनं लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं पण पंढरपूर मतदारसंघात भाजपने रेडीचा डाव खाळला लक्षात आलं का आणि अख्ख्या महाराष्ट्रात ते सिद्ध झाले त्यामुळे मी काय नाराज नाही कारण कसं आहे की जर मला तुम्ही लोकांनी मतदानच केलं नसतं तर आता तुम्ही आलाच नसता बरोबर का नाही त्यामुळं आपल्याला सगळ्या लोकांनी मतदान केले आणि सगळ्याला आनंदाची गोष्ट काय की सगळ्याला माहित आहे आबा आणि बापू एक आहे बरोबर आहे अख्ख्या तालुक्याला अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे महाबा आमदार म्हणजे मीच आमदार आहे त्यामुळं आपल्याला या पुढे सुद्धा एकदम जोरात आणि ताकदीनं काम करायचंय सगळ्यांनी पुढं आबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सगळ्यांना काम करायचंय जनतेच्या काय असे अपेक्षा असतील काम असतील तरी आता बघा या ठिकाणी तत्काशी रसपूत आहेत भारतीय जनता पार्टीचं पद असताना देखील त्यांनी आपल्या प्रेमाखातीर आज आपल्यावर ते आलेत आपल्यावर काम करतात असे अनेक असंख्य लोक आपल्या जुळणार आहेत त्यामुळं आपल्याला टेन्शन घेण्यासारखंच काहीच काम नाही या ठिकाणी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं आभार मानतो आणि आपल्या घरातला आमदार झाला आहे म्हणून प्रचंड मोठ्या जल्लोषात आपण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला उपस्थित राहिलात पुनशा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद